महापुरुषांचं विभागणी केलेली आहे. प्रत्येक समाजाने महापुरुष हे वाटून घेतलेले आहे. केवळ महापुरुषच नाही तर रंग देखील आपण वाटून घेतलेले आहे. आणि अशा या काळामध्ये या ठिकाणी जनसेवा न्यास, मी आताच प्रास्ताविकामध्ये सरांचं ऐकलं की गेल्या 5 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. सर्व महापुरुषांचं या ठिकाणी पूजन हे एकाच दिवशी केलं जातं. हे अत्यंत स्तुत्य आणि अतिशय महत्वाची अशी बाब आहे. कारण सध्या आपण कोणाच्याही घरामध्ये गेलो की तिथे फोटो पाहतो आणि त्या फोटोवरून ठरवतो की हे घर कोणाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर फोटो पाहिला तर आपल्या लक्षामध्ये येतं की आपण म्हणतो की हे मराठा समाजातील व्यक्तींचं घर असेल. त्यानंतर आपण महामानव महात्मा ज्योतिराव फुले यांची जर प्रतिमा एखाद्या घरामध्ये पाहिली तर आपण लगेच लक्षामध्ये घेतो की आपल्याला असं वाटतं की हे माळी समाजाचं त्या ठिकाणी घर असणार आहे. त्यानंतर घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा दिसली की आपण समजतो की या ठिकाणी बौद्ध समाजाचे हे लोक असणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा प्रतिमा जर दिसली तर आपण समजतो की मातंग समाजाचे लोक असतील. म्हणजे आपण समाजामध्ये महापुरुषांना वाटून घेतलेलं आहे. एवढंच नाही तर रंग देखील आपण वाटून घेतलेला आहे. भगवा रंग दिसला की आपण समजतो की हिंदू लोक असतील. हिरवा रंग दिसला,
येतोय आवाज.
हिरवा रंग जर दिसला तर हे मुस्लिम असतील. निळा रंग असेल तर बौद्ध आहे. म्हणजे निसर्गाने वाटणी केली नाही, परंतु आपण मात्र महापुरुषांचीच नव्हे तर रंगांची देखील वाटणी केली. आणि अशा या वाटणीच्या युगामध्ये जनसेवा न्यास या ठिकाणी सर्व महापुरुषांचं एकत्रित पूजन करतं. यासाठी मी जनसेवा न्यास यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की आपण सगळ्या समाजाला एकत्र करण्याचं काम केलं. कुठल्याही महापुरुषांना असं म्हटलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज कधी म्हटले नाही की मी मराठा समाजाचं काम करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं नाही मी दलितांसाठी, बौद्ध लोकांसाठी राज्यघटना लिहितो आहे. महात्मा फुले असं कधी म्हटले नाही की मी माळी लोकांसाठी काम करतो आहे. परंतु त्यांचं काम छोटं करण्याचं काम हे आपण केलं. समाजाला त्या ठिकाणी महापुरुषांच्या मध्ये वाटून घेतलेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर बोलणार आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही महत्वाच्या त्यांच्या बाबी, कारण शिवाजी महाराज म्हटलं की हा खूप मोठा विषय आहे, परंतु या ठिकाणी वेळेची मर्यादा असल्यामुळे मी काही महत्वाच्या आणि सध्याच्या काळामध्ये लागू होणाऱ्या गोष्टींवरच बोलणार आहे. आपल्याला जर सहज विचारलं की तुमच्या आजोबांचं नाव काय आहे तर आपण सहज सांगू शकतो.
पण जर आपल्या पंजोबांचं नाव विचारलं तर माझ्या सहित निम्म्या लोकांचे हात खाली येतील. खापर पंजोबांचं नाव विचारलं तर मला वाटते माझ्या सहित कोणाला इथे सांगता येणार नाही. ज्यांना सांगता येईल ते चांगलीच बाब आहे. मग आपल्याला आपल्या खापर पंजोबापर्यंत 100-150 वर्षापर्यंतचे आपले जे काही घराणं आहे यांची नावं माहिती नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारीला 395वी जयंती आपण साजरी केली आणि 395 वर्षापूर्वी ज्या महामानवाने जन्म घेतला, कार्य केलं, त्या शिवाजी महाराजांचं नाव मात्र आपल्याला लक्षामध्ये आहे. त्यांची सर्व वंशावळ आपल्या लक्षामध्ये आहे. म्हणजे नाव आपलं जर लक्षामध्ये राहायचं असेल तर तेवढं हिमालय एवढं उत्तुंग कार्य करणं हे गरजेचं असतं, हे आपल्या लक्षामध्ये येतं. आपण पाहतो की अनेक महापुरुषांची स्मारकं असतात, अनेक महापुरुषांचे पुतळे असतात, परंतु तर महाराजांच्या हयातीतले असे अनेक मंदिरं, अनेक स्मारक आजही आपल्याला पाहायला मिळतात की जे काही महापुरुषांच्या मृत्यूनंतर आज बांधली जातात. महापुरुषांच्या मृत्यूनंतर आपल्याला त्यांचं महत्व कळतं, परंतु महाराजांची थोरवी ही लोकांना अगोदरच कळाली होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुढचं जे काही धोरण होतं, त्यांची जी काही नैतिकता होती, शिवरायांचं राज्य हे नैतिक मूल्यांवर आधारलेलं होतं. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं राज्य हे शिवराज्य नव्हतं तर ते स्वराज्य होतं. आणि आऊसाहेबांनी जिजाऊंनी त्यांना शिकवण दिली होती की परस्त्री माता भगिनी समान. अशीच काही उदाहरणं आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याच या पुण्यामध्ये शाहिस्ता खान लाख सव्वा लाखाची फौज घेऊन आला होता आणि महाराजांनी एका रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी एक मोहीम आखली. काही निवडक माणसांना ते घेऊन लाल महालामध्ये आले आणि त्यांनी शाहिस्ते खानावर स्वारी केली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मग काही काळानंतर महाराज त्या ठिकाणाहून निघून गेले आणि मग शाहिस्ते खानाची एक बेगम धावत पळत आली आणि ती शाहिस्ते खानाला म्हणाली की आपली एक मुलगी किंवा आपली एक कन्या या ठिकाणाहून गायब आहे. तेव्हा शाहिस्ते खान काय म्हणाला ते अतिशय महत्वाचं आहे. शाहिस्ता खान त्या आपल्या बेगमला असं म्हणतो की तू अजिबात घाबरू नको, मी असं ऐकलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे परस्त्रीला माता भगिनी समान दर्जा देतात, त्यांनी आपल्या मावळ्यांना देखील तीच शिकवण दिलेली आहे आणि आपली मुलगी कुठेही असेल तर ती सुरक्षित असेल. शिवरायांचे जे काही मावळे आहे ते आपल्या कन्येला पुणे माघारी आणून देतील. हे कोणी म्हटलेलं आहे की शाहिस्ता खान नावाच्या एका शत्रूने हे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. जर शत्रू शिवरायांच्या विषयी म्हणत असेल तर शिवरायांचं धोरण हे कसं होतं हे आपल्याला नक्कीच लक्षामध्ये येईल. त्यानंतर दुसरा एक घडलेला प्रसंग आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराजांनी कल्याणवर त्या ठिकाणी महाराजांच्या माणसांनी कल्याण हे जे काही ठाणं होतं हे ठाणं त्या ठिकाणी जिंकलं आणि या लुटीमध्ये त्या आबाजी सोंदे नावाचे एक सरदार होते, त्यांनी एक त्या ठिकाणी महाराजांना नजराणा आणला, कल्याणच्या सुभेदाराची सून.
आणि महाराज बसले होते आणि त्यांनी तो प्रचंड खजिना आहे, लूट आहे, ती महाराजांच्या पुढे आणली. आणि नंतर महाराजांना म्हणाले की महाराज, तुम्हाला आणखीन एक सुंदर अशी भेट आम्हाला द्यायची आहे. महाराजांनी सांगितलं की ते आमच्या समोर आणा. आणि मग त्यांच्या समोर तो सुंदर नजराणा आला. महाराजांनी पाहिलं तर एक अतिशय तरुण असणारी एक स्त्री अतिशय रूपवान आहे, अतिशय सुंदर आहे आणि ती भयभीत अवस्थेमध्ये ती सर्वांच्या मध्ये उभी आहे. कल्याणच्या सुभेदाराची ती सून होती. तिने विचार केला, कारण तो काळ असा होता की लुटीमध्ये जे जे मिळत असे तर ते राजाचं होत असे, ती राजाची संपत्ती होत असे. आणि स्त्रियांना लुटणं, त्यांना त्या ठिकाणी उपभोगणं, त्यांना मालमत्ता समजणं ही त्या काळाची त्या ठिकाणी पद्धत होती. परंतु शिवाजी महाराज आपल्या जागेवर उभे राहिले आणि त्या स्त्रीकडे पाहून म्हणाले की आमच्या आऊसाहेब जर एवढ्या सुंदर असत्या तर आम्ही सुद्धा एवढेच सुंदर झालो असतो. आणि ती घाबरलेली भयभीत असणारी स्त्री त्या ठिकाणी तिला बरं वाटलं की अरे कोणता हा राजा की परस्त्रीला देखील माता भगिनी समान दर्जा देतो. आणि महाराजांनी सांगितलं की या सुनेला, कल्याणच्या सुनेला त्या ठिकाणी साडी चोळी द्या, बांगडी द्या आणि तिला पुन्हा माघारी तिच्या घरी पाठवून द्या. असे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यानंतर शिवाजी महाराज हे केवळ 14-15 वर्षांचे असताना एक प्रसंग घडला होता की रांझा नावाचं एक गाव आहे आणि रांझ्याचा जो काही पाटील आहे बाबाजी भिकूजी गुजर नावाचा पाटील, हा पाटील अतिशय गुरमीमध्ये होता. त्या ठिकाणी त्याने त्या गावातील एका तरुण मुलीवर अत्याचार केला होता, बद अंमल केला होता. आणि एक शेतकरी लाल महालामध्ये आला. त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये एक प्रेत होतं, त्याच्या मुलीचं होतं. आणि तो शेतकरी म्हणाला की राजे, मला न्याय द्या. राजांनी विचारलं की काय झालं, त्यांनी सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे. आणि 15 वर्षाच्या शिवाजी राजांनी आदेश दिला त्यांच्या सरदारांना की आत्ताच्या आता रांझ्याला जाऊन त्या पाटलाच्या मुसक्या आवळा त्याला लाल महालामध्ये घेऊन या. आणि महाराजांचं सैन्य त्या ठिकाणी रांझ्याच्या गावामध्ये गेलं, परंतु हा पाटील गुरमीमध्ये होता. कोण राजे? शिवाजी राजे. आम्ही त्यांना राजे मानत नाही. नंतर त्यांना त्यांनी मुसक्या आवळून आणलं आणि शिवरायांनी आदेश दिला की या रांझ्याच्या पाटलाचे ज्या हाताने त्यांनी ही स्त्री पाठवली, ज्या पायाने तिला पळवलं, त्याचे हात आणि पाय कलम करा. आणि यालाच चौरंग असं म्हणतात. आणि छत्रपती शिवरायांच्या केवळ वय 15 वर्ष होतं आणि आऊसाहेबांनी विचारलं की शिवबा, तुम्ही या रांझ्याच्या पाटलाला जीवदान का दिलं? तेव्हा महाराज सांगतात, महाराज तेव्हा ते नव्हतेच, राजे होते, एक जहागीरदाराचा मुलगा. राजे म्हणाले, आऊसाहेब, या रांझ्याच्या पाटलाला मी त्या ठिकाणी मारू शकलो असतो, मृत्यूदंड देऊ शकलो असतो, परंतु याला जिवंत ठेवलं याचं कारण हेच की अशी कृती करण्याचं धाडस कोणीही यापुढे करू नये.
तर परस्त्री माता भगिनी समान मानण्याचा दर्जा होता. आज आपण छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करतो, शिवरायांचे मावळे म्हणतो, परंतु काल आपल्याच पुण्यामध्ये सकाळी एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली आणि ती घटना कुठे घडली तर ती शिवशाही बसमध्ये घडली. हे त्याच्यापेक्षा आणखी दुर्दैवी आहे. एका 26 वर्षाच्या तरुणीवर एका 32-33 वर्षाच्या एका माथेफिरूने त्या बसमध्ये अत्याचार केला आणि मग महाराज त्या रांझ्याच्या पाटलाचा चौरंग करतात. तशी शिक्षा, तसं राज्य, तसा कायदा हा आता आहे का? म्हणजे आता महाराज नाही, परंतु रांझ्याचे पाटील मात्र गावा शहरामध्ये राजरोसपणे फिरत आहे. ही एक अतिशय महत्वाची असणारी शोकांतिका आहे. तर आताच्या काळामध्ये असं आपण म्हणतो की राजे तुम्ही ज्यांचे पुतळे जगामध्ये सगळ्यात जास्त कोणत्या महापुरुषांचे पुतळे असतील तर ते शिवाजी महाराज यांचे पुतळे आहेत. परंतु छत्रपती शिवरायांच्या निधनानंतरच नाही तर त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या हयातीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची स्मारक, छत्रपती शिवरायांचे पुतळे हे उभे राहिलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांची जी काही दक्षिण मोहीम होती ते आंध्र प्रदेशामध्ये गेले. त्या ठिकाणी श्रीशैल मल्लिकार्जुनाचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये महाराज गेले. मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि बाहेर आले. पाहतात तर काय, त्या मंदिराला कुठेही घाट नव्हते. मग महाराजांनी त्या मंदिराचे घाट बांधले, त्या ठिकाणचं बांधकाम केलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी महाराज मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं आणि पुन्हा बाहेर आले आणि सहज त्यांनी वर पाहिलं शिखराकडे तर त्यांना तीन बाजूला तीन गोपुरे दिसली आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की एका बाजूला उत्तर दिशेला मात्र या श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिराला त्या ठिकाणी गोपूर नाही. मग महाराजांनी काय केलं, त्या आंध्र प्रदेशातल्या कामगारांना एकत्र केलं, कामगारांना बोलावलं आणि विचारलं की या गोपुराला खर्च किती येईल. त्या कारागिरांनी सांगितलं की एवढी एवढी रक्कम लागेल. महाराजांनी ती रक्कम दिली आणि सांगितलं की हे गोपूर पूर्ण करा आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघून गेले. पहा, जरा जर विचार केला तर महाराजांचं स्वराज्य हे काही तिकडे नव्हतं. महाराज आजच्या भाषेमध्ये सहज म्हणू शकले असते, हा काही भाग माझ्या मतदारसंघामध्ये नाही, हे माझ्या राज्यामध्ये नाही, परंतु इतक्या संकुचित वृत्तीचे महाराज हे अजिबात नव्हते. आणि मग त्या कारागिरांनी ते गोपूर त्या रकमेतून पूर्ण केलं आणि मग ते सर्व कारागीर एकत्र आले आणि त्यांनी विचार केला की अरे, असा राजा जगाच्या पाठीवर नाही की आपल्या राज्यामध्ये नसणाऱ्या मंदिराचं गोपूर पूर्ण करण्यात त्यांनी रक्कम दिली आणि या राजाची काहीतरी आपण आठवण ही ठेवली पाहिजे. मग काय करता येईल असा विचार त्या कारागिरांनी केला आणि त्या कारागिरांनी ठरवलं, हे जे गोपूर बांधलेलं आहे या गोपुरामध्ये शिवरायांची आठवण राहावी म्हणून आपण शिवरायांची त्या ठिकाणी मूर्ती बसवूया. आणि शिवरायांच्या हयातीमध्ये शिवरायांचं पहिलं स्मारक त्या ठिकाणी श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिरामध्ये त्या गोपुरामध्ये त्या ठिकाणी मूर्ती बसवली. ती मूर्ती अजून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नंतर महाराजांनी त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये गेले, कर्नाटक मोहीम होती.
आणि बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे, तर त्या बेलवाडी ठाण्यामध्ये मल्लम्मा देसाई किंवा सावित्री देसाई त्या ठिकाणी राज्य करत होत्या. त्या ठिकाणी त्यांचा कारभार हा चालू होता आणि शिवरायांच्या काही सरदारांनी त्या ठाण्यावर आक्रमण केलं आणि मल्लम्मा देसाई यांना पराभूत केलं. आणि शिवरायांची काही काळ ते शिकवण विसरले की परस्त्री ही माता भगिनी समान, स्त्रियांना त्या ठिकाणी बंदी करायचं नाही, त्रास द्यायचा नाही. परंतु शिवरायांच्या त्या सरदाराने त्या मल्लम्मा देसाईंना कैद केलं आणि शिवरायांच्या पुढे नेण्यासाठी ते पुढे निघाले. मल्लम्मा देसाई पुढे निघाल्या होत्या, त्या गरकन मागे वळाल्या आणि आपल्या तान्या बाळाला त्यांनी हातामध्ये घेतलं आणि म्हणाल्या, चला आता. आणि मग महाराजांच्या पर्यंत हे सरदार आले. मल्लम्मा देसाई त्या ठिकाणी आल्या. मल्लम्मा देसाईंना आता वाटलं की आपण बंदी आहोत आणि कुठलाही राजा बंदी असणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी तुरुंगामध्ये टाकणार आहे, त्रासच देणार आहे. आणि असा विचार करून त्या ठिकाणी मल्लम्मा देसाई सरकन पुढे गेला आणि त्यांनी आपल्या हातातलं जे काही तांदूळ बाळ होतं महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि म्हणाल्या, महाराज, मी तुमची त्या ठिकाणी आरोपी आहे, मी बंदी आहे, या तान्याचा मात्र त्या ठिकाणी कोणताही निरपराध हे बाळ आहे, त्याचा याच्यामध्ये दोष नाही, त्याला तुम्ही दोषीस देऊ नका. महाराजांनी पाहिलं, त्यांनी चिटणीसांकडे पाहिलं, चिटणीसांना त्यांनी खबर केली आणि चिटणीसांनी एक दुधाचा ग्लास आणला. महाराजांनी चमच्याने त्या तान्या बाळाला दूध पाजलं आणि त्यानंतर म्हणाले, हा हा आमच्या मांडीवर जो आहे ना, हा आमचा भाचा आहे. आणि असं म्हटल्यानंतर त्या मल्लम्मा देसाई, सावित्रीबाई देसाईने इतका आनंद झाला की अरे, मी एक बंदी आहे, परंतु महाराजांनी मला बहिणीच्या ठिकाणी दर्जा दिला. महाराज म्हणाले, आणि कुठला भाऊ कुठल्या बहिणीचं राज्य बळकावतो किंवा तिला त्रास देतो? आणि त्यांनी आपल्या सरदारांना आदेश दिला की या मल्लम्मा देसाईंचं, सावित्रीबाईंचं राज्य त्यांना द्याच, परंतु त्यांना त्या ठिकाणी चोळी बांधण्यासाठी आणखीन काही 10-12 गावं द्या किंवा हे आमचा जो भाचा आहे त्याच्या दूध भाताची सोय करा. आणि ती अनेक गावं दिली. मल्लम्मा देसाईंनी विचार केला की असा राजा जगाच्या पाठीवर नाही. मग मल्लम्मा देसाईंनी त्याच ठिकाणी तीन दगडी शिल्प तयार केली. एका शिल्पामध्ये त्या ठिकाणी महाराज बसलेले आहे, दुसऱ्या शिल्पामध्ये त्यांचं तांदूळ बाळ ते महाराज दूध पाजतायत आणि तिसऱ्या शिल्पामध्ये मल्लम्मा देसाई महाराजांकडे पाहतायत. आणि आजही कर्नाटक राज्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी हे शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. हे महाराजांच्या हयातीतलं.